नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमरावती पदवीधर मतदारसंघातून गृहराज्यमंत्री रणजित पाटील प्रचंड मताधिक्याने विजयी, तर औरंगाबाद शिक्षक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे आघाडीवर. नाशिक पदवीधर मतदारसंघात काँग्रेसचे सुधीर तांबे तर काँग्रेस कोकण शिक्षण मतदारसंघात शेकापचे बळीराम पाटील आघाडीवर. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपाच्या साथीने रिपाई आठवले गट एकोणीस जागा लढवणार. शिवसेना महाराष्ट्राचे तुकडे पडू देणार नाही, उद्धव ठाकरे यांची ग्वाही. संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावर आज चर्चा, सरकारकडून पुष्टी तर विरोधकांकडून विरोधाचा सूर. तिहेरी तलाक देण्याच्या मुद्द्याचं राजकारण करू नये, माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं राजकीय पक्षांना आवाहन. आणि उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात किमान तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसनी घट होण्याची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. राज्य विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातल्या चार जागांसाठी आज मतमोजणी सुरू झाली. यात औरंगाबाद आणि कोकण या शिक्षक मतदारसंघाचा तर अमरावती आणि नाशिक या पदवीधर मतदारसंघांचा समावेश आहे. नागपूर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत काल एका मतदान केंद्रावर पुनर्मतदान घेण्यात आलं, त्यामुळे तिथली मतमोजणी उद्या होणार आहे. अमरावती पदवीधर मतदारसंघात भाजपा उमेदवार आणि राज्याचे गृहराज्यमंत्री रणजित पाटील विजयी झाले आहेत. त्यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेसचे संजय खोडके यांचा त्रेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव मतांनी पराभव केला. पाटील यांना अठ्ठ्याहत्तर हजार एक्कावन्न तर खोडके यांना चौतीस हजार एकशे चोपन्न मतं मिळाली.
या विजयाची मानकरी खरोखर जी आमच्या पक्षाची संघटना आणि संघटनेतला कार्यकर्ता आहे, दीड वर्षापासून जो ह्या कामाला लागला आणि ज्यांनी हिरिरीने प्रयत्नाने आणि परिश्रमाने मेहनत घेऊन नोंदणी केली. पाच जिल्ह्याच्या या मतदारसंघामध्ये या नोंदणीसाठी पहिले खूप समुद्रमंथन करावं लागलं आणि त्याच्यानंतर हा यशाचा अमृत कलश प्राप्त केला.
औरंगाबाद विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे पहिल्या पसंतीच्या मतमोजणीनंतर बावीस हजार सातशे चोवीस मतं मिळवून आघाडीवर आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपाचे सतीश पत्की यांना बारा हजार पाचशे अकरा मतं मिळाली. काळे यांना विजयासाठी आता केवळ दोन हजार पंच्याऐंशी मतांची आवश्यकता आहे, असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. नाशिक पदवीधर मतदारसंघात काँग्रेसचे सुधीर तांबे दुसऱ्या फेरीअखेर साडेसोळा हजार मतांनी आघाडीवर आहेत, तर कोकण शिक्षण मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवणारे शेतकरी कामगार पक्षाचे बळीराम पाटील पहिल्या फेरीअखेर आघाडीवर आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपाबरोबर युती असलेला रिपाई हा आठवले गटाचा पक्ष एकोणीस जागा लढवणार आहे. याबाबत भाजपा आणि रिपाईमध्ये सहमती झाली आहे. या संख्येबाबत आम्ही समाधानी नसलो तरी भाजपाबरोबर एकत्र निवडणूक आम्ही लढवणार आहोत, असं केंद्रीय मंत्री आणि रिपाई अध्यक्ष रामदास आठवले यांनी आज मुंबईत सांगितलं. महानगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. कोणत्याही परिस्थितीत शिवसेना महाराष्ट्राचा तुकडा पडू देणार नाही, अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईत चांदिवली इथे प्रचारसभेत दिली. आपल्या घणाघाती भाषणात त्यांनी भाजपावर कडाडून टीका केली. गेल्या वर्षी इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा गाजावाजा करत भूमिपूजन झालं, पण अद्याप तिथे एक वीटही लागलेली नाही, अशी टीका त्यांनी यावेळी केली. मुंबईत आम्ही शिवसेना प्रमुखांचं भव्य स्मारक उभारू, असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. मुंबई महापालिका पारदर्शक कारभाराबाबत देशात अव्वल आहे, हे पारदर्शक कारभाराचं टुणटुणं वाजवणाऱ्यांनी लक्षात घ्यावं, असंही ते यावेळी म्हणाले. अस्सल मुंबईकरांना शिवसेनाच हवी आहे, अन्य कोणी नकोत, हे सर्व पक्षांनी ध्यानात घ्यावं, असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शपथ घेण्याचं आवाहन त्यांनी उपस्थित जनसमुदायाला केलं. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी तयारी केली असून प्रचाराला देखील विविध प्रभागात सुरुवात झाली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत आज सिंहगडावर प्रचाराचा नारळ फुटला. गडावर आयोजित कार्यक्रमात भाजपाचे पुण्यातले सर्व उमेदवार उपस्थित होते. सर्व उमेदवारांना यावेळी पारदर्शक, गतिमान, भ्रष्टाचारमुक्त आणि विकासाभिमुख सुशासनाची शपथ देण्यात आली. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, खासदार अनिल शिरोडे आणि राज्यसभा खासदार संजय काकडे यावेळी उपस्थित होते.
या दहा महापालिका आणि पंचवीस जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा पक्ष नंबर एकचा पक्ष ठरल्याशिवाय राहणार नाही, याची मला स्वतःला खात्री आहे. त्याचं कारण आहे की राज्यामध्ये अडीच वर्षाचा केंद्रातला कारभार आणि दोन वर्षातला राज्याचा कारभार, या कारभारावर या राज्यातली जनता खुश आहे आणि म्हणूनच त्यांनी या नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब केलेला आहे.
मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचे उमेदवार निवडण्याच्या बाबतीत आपली भूमिका अतिशय मर्यादित होती. केवळ पाच टक्के म्हणजे सुमारे दहा ते बारा नावांच्या संदर्भात आपण यादीत हस्तक्षेप केला असल्याचं स्पष्टीकरण मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी केलं आहे. मुंबईतल्या जिल्हा कार्यकारिण्यांकडून शिफारस केलेल्या बहुतांश उमेदवारांची अंतिम निवड कोणताही बदल न करता करण्यात आली आहे, असंही त्यांनी आज मुंबईत सांगितलं. उमेदवारांची अंतिम यादी तयार करताना आपल्या पसंतीच्या उमेदवारांना झुकतं माप दिल्याचा आपल्यावर होत असलेला आरोप खोडसाळ आणि बिनबुडाचा आहे, असंही निरुपम यांनी म्हटलं आहे. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यावर भर देण्यात यावा, तसंच आदर्श आचारसंहितेची कडक अंमलबजावणी करावी, अशा सूचना राज्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी दिल्या. पुण्यात पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या कामकाजाची आणि तयारीची आढावा बैठक सहारिया यांच्या अध्यक्षतेखाली आज झाली, त्यावेळी ते बोलत होते. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदारांमध्ये जनजागृती करावी, संवेदनशील आणि अतिसंवेदनशील मतदान केंद्रांबाबत पोलीस विभागानं दक्ष राहावं, अशी सूचनाही सहारिया यांनी यावेळी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कळवा मुंब्राचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी आज पोलिसांनी गुन्हा दाखल केला. आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुंब्रा इथं रॅली काढली, मात्र त्यासाठी त्यांनी निवडणूक विभागाची आवश्यक ती परवानगी घेतली नव्हती, त्यामुळे आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झाल्याचा आरोप आहे, असं पोलिसांनी सांगितलं. संसदेच्या दोन्ही सभागृहात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक ठरावावर उशिरापर्यंत चर्चा सुरू होती. लोकसभेत आज चर्चेला सुरुवात करताना पर्यटन मंत्री डॉक्टर महेश शर्मा यांनी सरकारच्या कामगिरीकडे लक्ष वेधलं. उत्तम, पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त सरकारसाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असं ते म्हणाले. विमुद्रीकरण हे ऐतिहासिक पाऊल असल्याचं ते म्हणाले. तर काँग्रेसच्या मल्लिकार्जुन खरगे यांनी नियोजनाशिवाय सरकारनं या निर्णयाची अंमलबजावणी केल्यामुळे सर्वसामान्यांचे हाल झाल्याचा आरोप केला. रेल्वे अर्थसंकल्प केंद्रीय अर्थसंकल्पात विलीन केल्यामुळे नव्या प्रकल्पांसाठी संधी मिळू शकणार नाही, असं एआयएडीएमकेचे डॉक्टर पी वेणुगोपाल म्हणाले. राष्ट्रपतींचं अभिभाषण म्हणजे अर्धसत्य असल्याची टीका तृणमूल काँग्रेसच्या सौगाता रॉय यांनी केली. राज्यसभेत अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावर पुन्हा चर्चेला सुरुवात करताना भाजपा खासदार गणेशन यांनी विमुद्रीकरणाला जनतेचा पाठिंबा असल्याचं म्हटलं, तर सरकारच्या कामगिरीवर सर्वत्र नाराजी असल्याचं सांगून काँग्रेसच्या राजीव शुक्ला यांनी सरकारवर टीका केली. राज्यसभेचं कामकाज संध्याकाळनंतर उद्या सकाळपर्यंत स्थगित करण्यात आलं. लोकसभेत उशिरापर्यंत चर्चा सुरू होती. तिहेरी तलाक मुद्द्याचं राजकारण केलं जाऊ नये, अशी विनंती माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सर्व राजकीय पक्षांना केली आहे. ते आज संसदेबाहेर प्रसार माध्यमांशी बोलत होते.
मुस्लिम महिलांना समाजात समान हक्क मिळाला पाहिजे असं सांगून विधी आयोग सर्व संबंधितांच्या मतांचा विचार करत आहे असं नायडू यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकांनंतर तिहेरी तलाक पद्धतीबाबत सरकार महत्त्वाचा निर्णय घेऊ शकतं असं कायदामंत्री रविशंकर प्रसाद यांनी काल म्हटलं होतं. त्यावरून त्यांच्यावर निवडणूक आयोगानं कारवाई करावी अशी मागणी भाजपानं केली. मात्र प्रसाद यांच्या वक्तव्याचा संबंध निवडणुकांशी जोडला जाऊ नये असं नायडू म्हणाले. तिहेरी तलाकबाबतचा निर्णय घटनात्मक चौकटीतच घेतला जाईल असं अल्पसंख्याक मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनीही स्पष्ट केलं आहे. मोबाईल फोन वापरकर्त्यांच्या ओळख पडताळणीसाठी प्रभावी यंत्रणा वर्षभराच्या आत स्थापन करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज केंद्र सरकारला दिले. सध्या प्रीपेड मोबाईल ग्राहकांची पडताळणीही वर्षभराच्या आत झाली पाहिजे असं न्यायालयानं म्हटलं आहे. या संदर्भात दाखल एका याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले आहेत. सध्या पाच कोटी प्रीपेड मोबाईल ग्राहक ओळख पडताळणीशिवाय मोबाईल फोन वापरत असल्याचं याचिकेत म्हटलं आहे. यावर अशा मोबाईल क्रमांकांचा दुरुपयोग होऊ शकतो असं सांगून न्यायालयानं चिंता व्यक्त केली. मुंबई महानगरपालिकेच्या येत्या एकवीस फेब्रुवारीला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करावं या उद्देशानं आज वांद्रे येथे पदयात्रा काढण्यात आली. राज्य आयोगाच्या निर्देशानुसार मुंबई महानगरपालिका संपूर्ण मुंबईत जनजागृती मोहीम राबवत आहे. या मोहिमेत महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर सहभागी होत आहेत. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक मंगळवारी एकवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी आहे. या निवडणुकीमध्ये मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणावर मतदान करावं आणि सक्षम लोकशाही अधिक बळकट करावी त्या उद्देशानं माननीय राज्य निवडणूक आयोगानं निर्देश दिलेले आहेत आणि त्या निर्देशाप्रमाणे माननीय आयुक्त महोदय, अतिरिक्त आयुक्त महोदय, आमचे उपायुक्त आणि करनिर्वाहक संकलक यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली आपण मुंबईभर राबवत आहोत.
आपकी सरकार आपके हाथ में, जरूर वोट कीजिए.
प्रादेशिक भाषांना अधिक प्रोत्साहन देण्याची गरज माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली आहे. बुक इंडिया दोन हजार सतरा या पुस्तकाचं प्रकाशन करताना ते आज बोलत होते. नायडू यांच्या हस्ते बुक इंडिया दोन हजार सतराच्या ई आवृत्तीचं आणि भारत दोन हजार सतरा या पुस्तकाचं प्रकाशनही झालं. प्रादेशिक भाषांमधून अधिकाधिक पुस्तकं प्रकाशित होण्याची गरजही नायडू यांनी यावेळी व्यक्त केली. शिक्षणाला वयाचं बंधन नसतं असं आपण नेहमीच ऐकतो. मात्र ठाणे जिल्ह्यातल्या फांगणे गावातल्या आजीबाईंनी तो सत्यात उतरवला आहे आणि इथे देशातली पहिली आजीबाईची शाळा सुरू झाली. ज्या वयात आजी नातवंडांना शाळेत सोडायला जाते त्या वयात नातवंड आजीबाईंना सोडायला जाते. पाहूया या आगळ्या वेगळ्या शाळेचा वृत्तांत.
ए प्राथमिक आणि माध्यमिक शाळा तर आपण नेहमीच पाहिल्या आहेत, पण ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यातल्या फांगणे या गावात आजीबाईंची शाळा आजीबाईंसाठीची विशेष शाळा आहे. या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे साठ ते नव्वद वर्षांच्या आजीबाई या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत. इथले जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक योगेंद्र बांगर आणि मोतीलाल दलाल चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक दिलीप दलाल यांच्या संकल्पनेतून ही शाळा सुरू करण्यात आली आहे.
आमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आम्ही दरवर्षी खूप मोठ्या उत्साहानं साजरा करत असतो. ही जयंती साजरी करत असताना आमच्या गावातील शंभर महिलांनी शिवचरित्राचं पारायण करण्याचा प्रयत्न केला आणि अत्यंत चांगल्या रीतीनं तो उपक्रम होत असताना आमच्या गावातील अठ्ठावीस अशा काही आजीबाई होत्या की ज्या कधी शाळेत गेल्या नव्हत्या, शिक्षणापासून वंचित होत्या. त्यांनी त्यांची खंत व्यक्त केली की सर, जर आम्ही शाळेमध्ये गेलो असतो, शिकलो असतो, तर आत्ता आम्ही या पारायणाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पारायणासाठी आम्ही निश्चितपणे बसलो असतो. अशा तऱ्हेची त्यांनी खंत व्यक्त केली आणि मग आम्हाला वाटायला लागलं की नाही, या आमच्या आजीबाईंना आपण शिकवलं पाहिजे.
एखाद्या शाळेच्या विद्यार्थ्यांना जसा गणवेश असतो तसा गुलाबी साडीचा गणवेश या विशेष विद्यार्थिनींचा आहे. फक्त दोन तास चालणाऱ्या या शाळेत आल्यानंतर त्यांच्या जीवनात बदल घडले आहेत असं इथं येणाऱ्या आजीबाईंचं म्हणणं आहे.
शाळेमध्ये आम्ही शिकलो, बेकेचा पारा शिकलो, परत या सगळा ग म या सगळं आम्ही शिकलो. हे सगळं आम्हाला येते, सही येते.
शाळेमध्ये येण्यापूर्वी जीवन असं होतं तर अख्खा दिवसभर पाणी भरायचं, कपडे धुवायचे, याच्या पलीकडे काहीच नव्हतं. पहिले आम्हाला शिक्षण मिळालं नव्हतं. आत्ता शाळा चालू झाली, त्याच्यामुळं आम्हाला आता लिहिता वाचता यायला लागलं, सही करता येते, पुस्तक वाचता येते.
तर या आजीबाईंना शिकवताना थोडं दडपण आलं होतं, मात्र त्यांची प्रगती पाहून आनंद होत असल्याची भावना त्यांच्या शिक्षिका शीतल मोरे यांनी व्यक्त केली.
मला भीतीच वाटली का एवढ्या मोठ्या आजीबाई आपल्यापेक्षा वयाने आणि त्यांना आपण काय शिकवणार. नेहमीच आपण आज्यांकडून सल्ले घेत असतो, पण आज त्यांना शिकवण्याची संधी मला मिळाली. खरोखर हे माझं भाग्यच आहे असं मी समजते.
अवघ्या साडेतीनशे वस्तीच्या या गावात सुरू झालेल्या या उपक्रमामुळे या गावानं प्रौढ साक्षरतेकडे पाऊल उचललं. तसंच या आजीबाईंचा शिक्षणाकडे असणारा दृष्टिकोन पाहून त्यांची नातवंड सुद्धा त्यांच्याकडून प्रेरणा घेत आहेत.
वाशिम जिल्ह्यात सर्वसाधारण सोयाबीन आणि तूर ही पारंपरिक पिकं घेतली जातात. ही पिकं निसर्गावर अवलंबून असल्यानं यातून शेतकऱ्यांना जेमतेम नफा मिळतो. नेमकी हीच बाब लक्षात घेऊन अनसिंग इथले डॉक्टर सुधाकर घुनागे यांनी सेंद्रिय फळबागेला महत्त्व दिलंय. घुनागे यांनी सव्वा एकरवर हिरव्या आणि काळ्या द्राक्षांची रोपं ठिबक सिंचनावर वाढवून ही सेंद्रिय पद्धतीची द्राक्षबाग फुलवली आहे.
आपल्या इकडे शेणखत खत अजूनही भरपूर प्रमाणात भेटते, स्वस्त प्रमाणात भेटते आणि शेणखत, सेंद्रिय खत, सेंद्रिय निंबोळी पेंड, निंबोळीचा अर्क हे जर वापरलं तर आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ होऊ शकते. या भावाच्या तफावत जर पाहिली तर शेतकऱ्याला काहीच परवडण्याचं झालेलं आहे सोयाबीनच्या शेतीत, त्यामुळं आणि जमीनही उतरते. त्यामुळं अशी माझी सगळ्या कळकळीची विनंती आहे की आपण जर आपण ह्याच्यासाठी जेवढे प्रयत्न करतात तेवढेच बागेसाठी प्रयत्न करावा लागते, याच्यापेक्षा काही जास्त प्रयत्न करावा लागत नाही.
अनेकदा द्राक्ष बागेसाठी रासायनिक पद्धतीचा वापर होताना दिसतो, मात्र सेंद्रिय पद्धतीने द्राक्षाची फळबाग करणं ही जिकिरीची बाब आणि म्हणूनच डॉक्टर घुनागे यांनी सेंद्रिय पद्धतीने फुलवलेली द्राक्षबाग ही विशेष महत्त्वाची ठरते. त्याचबरोबर पारंपरिक पिकांबरोबर फळांचं उत्पन्न घेतलं तर शेतकऱ्याचा आर्थिक स्तर उंचवण्यास नक्कीच मदत होते, याचा आदर्शही घुनागे यांनी ठेवला आहे. अफगाणिस्तानात गेले तीन दिवस सुरू असलेल्या प्रचंड हिमवर्षावामुळे अनेक ठिकाणी हिमस्खलन झालं आहे. यात आतापर्यंत एकशे सात जणांचा मृत्यू झाला असून पासष्टहून अधिक जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये पन्नास जण एकाच गावातले असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. हिमस्खलनामुळे दीडशेहून अधिक घरं पडली असून अनेक घरांचं नुकसान झालंय. रस्तेही बंद झाले आहेत. त्यामुळे हिमस्खलनामुळे अडकून पडलेल्या नागरिकांच्या बचाव कार्यात अडथळे येत आहेत. हिमस्खलनामुळे तसंच हिमवर्षावामुळे शेकडो जनावरही मृत्युमुखी पडली आहेत. हवामान. उत्तर भारतात अनेक ठिकाणी पाऊस आणि हिमवृष्टी झाली. जम्मू काश्मीरमध्ये हिमस्खलनाचा इशारा देण्यात आला आहे. सर्वाधिक हिमवृष्टी रात्री गुलमर्ग इथे अकरा इंच झाली. हिमवृष्टीमुळे श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग आज सलग चौथ्या दिवशी बंद आहे. खराब हवामानाचा परिणाम उत्तर भारतातल्या रेल्वे सेवेवरही दिसून आला. राज्यात येत्या चोवीस तासात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. येते दोन तीन दिवस उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात किमान तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान अठ्ठावीस, किमान सतरा, नागपूर तेहतीस आणि पंधरा, पुणे तेहतीस आणि चौदा, औरंगाबाद एकतीस चौदा, नाशिक तीस आणि तेरा, कोल्हापूर एकतीस अठरा, रत्नागिरी एकोणतीस एकोणीस, सोलापूर चौतीस आणि सोळा, अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान चौदा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमरावती पदवीधर मतदारसंघातून गृहराज्यमंत्री रणजित पाटील प्रचंड मताधिक्याने विजयी, तर औरंगाबाद शिक्षक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे आघाडीवर. नाशिक पदवीधर मतदारसंघात काँग्रेसचे सुधीर तांबे, तर कोकण शिक्षण मतदारसंघात शेकापचे बळीराम पाटील आघाडीवर. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपाच्या साथीनं रिपाई आठवले गट एकोणीस जागा लढवणार.
शिवसेना महाराष्ट्राचे तुकडे पडू देणार नाही, उद्धव ठाकरे यांची ग्वाही. संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावर आज चर्चा, सरकारकडून पुष्टी तर विरोधकांकडून विरोधाचा सूर. तिहेरी तलाक देण्याच्या मुद्द्याचं राजकारण करू नये, माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं राजकीय पक्षांना आवाहन. आणि उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात किमान तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसनी घट होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.